नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Satyashodhak academy बीड या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे सर्व प्रश्न आहेत हे आपल्याला येणाऱ्या पोलीस भरती 2025-26 साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरू शकणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Satyashodhak academy बीड या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, पंतप्रधान पंडित नेहरू यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज डॅश या दिवशी प्रदान केला होता. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, जे प्रधानमंत्री होते पहा कोण, पंडित नेहरू, तर त्यांनी महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज कोणत्या दिवशी प्रदान केला होता? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर 2 जानेवारी 1961. किती? 1961 हे महत्त्वाचं वर्ष आहे. 2 जानेवारी 1961 या दिवशी पंडित नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिसाचा किंवा महाराष्ट्र राज्याचा पोलीस ध्वज जो आहे तो प्रदान केला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, संविधान हत्या दिवस म्हणून खालीलपैकी कोणता दिवस घोषित करण्यात आलेला आहे? संविधान हत्या दिवस. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला करंट अफेअर्स 2024 वरचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. तर संविधान हत्या दिन कधी घोषित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर 25 जून. किती? 25 जून हा जो दिवस आहे हा संविधान हत्या दिवस म्हणून घोषित केला आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारताचे सरन्यायाधीश श्री धनंजय चंद्रचूड हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? या ठिकाणी जे सरन्यायाधीश आहेत या ठिकाणी पहा माजी सरन्यायाधीश आहेत पहा धनंजय चंद्रचूड, तर ते कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, तर महाराष्ट्र हे राज्य आहे त्यांचं रहिवासी. कोणाचं? जे माजी सरन्यायाधीश आहेत पहा धनंजय चंद्रचूड यांचं, ते आहेत महाराष्ट्राचे रहिवासी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, संस्कृतमधून मराठीत येताना ज्या शब्दांच्या रूपात बदल झाला आहे अशा शब्दांना काय म्हटले जाते? मित्रांनो, मराठी व्याकरणावरचा हा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे आणि आपल्याला प्रत्येक स्पर्धा परीक्षा जर म्हटलं तर त्या ठिकाणी मराठी व्याकरण हे कंपल्सरी असतं. त्यासाठी ह्या ज्या व्याख्या आहेत ह्या बेसिक व्याख्या आहेत, आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे. संस्कृतमधून मराठीत येताना ज्या शब्दांच्या रूपामध्ये बदल झाला आहे त्या शब्दांना काय म्हटलं जातं? तर त्याला म्हणतात पहा तद्भव शब्द. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 2.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची विभाजन करून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती करण्यात आलेली आहे? पहा, प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. या ठिकाणी काय विचारलंय आपल्याला, असा कोणता जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं विभाजन केल्याच्या नंतर गोंदिया या नवीन जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर भंडारा या जिल्ह्याचं विभाजन होऊन गोंदिया हा नवीन जिल्हा अस्तित्वात आलेला आहे. यापूर्वी आपल्याला गोंदिया पोलीस भरतीसाठी प्रश्न असा विचारला होता की गोंदिया हा जो जिल्हा आहे हा कोणत्या जिल्ह्यातून विभाजित झालेला आहे, तर तो जिल्हा होता भंडारा. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली किंवा त्याला सिस्टम आपण म्हणतो. प्रश्न हा इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. यामध्ये जेवढे काही आपण असे 25 प्रश्न घेतलेले आहेत हे सर्वच्या सर्व हे प्रिव्हियस क्वेश्चनचे पेपर आहेत किंवा प्रश्न असणार आहेत. तर खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती किंवा बदली करण्याची सिस्टीम आहे, त्या सिस्टमला काय म्हटलं जातं? पर्याय क्रमांक 2, तर कॉलेजियम प्रणाली म्हणजेच कॉलेजियम सिस्टम म्हटलं जातं, ज्यामधून न्यायाधीशांची नियुक्ती किंवा त्यांची बदली करण्याची सिस्टम असते. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या गीताला महाराष्ट्र गीत म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे? महाराष्ट्र गीत कोणतं आहे? तर महाराष्ट्र गीत आहे ऑप्शन क्रमांक 4, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा. हे जे आहे हे सध्याचं आपलं महाराष्ट्र गीत आहे आणि या गीताला महाराष्ट्र गीताचा जो दर्जा आहे तो देण्यात आलेला आहे. यावरती आपल्याला अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न विचारला जातो की जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे लेखक कोण आहेत? पहा, या गीताचे लेखक आणि या गीताचे गायक कोण आहेत यावर देखील प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कमेंटमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, विनेश फोगट हे नाव खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित नाव आहे? पहा, विनेश फोगाट किंवा फोगट हे जे नाव आहे हे कोणत्या खेळा प्रकाराशी किंवा खेळाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तर कुस्ती या खेळाशी संबंधित आहे. पहा, विनेश फोगाट, लक्षात ठेवा, कुस्ती खेळ. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाची भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे किंवा त्यांची निवड झालेली आहे? भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत? या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर PT Usha. PT Usha ह्या ज्या आहेत ह्या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेली होती? मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागासाठी विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीसाठी विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीला देखील विचारण्यात आलेला आहे. म्हणजे तीनही भरतीसाठी हा प्रश्न कॉमन होता. माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी मोहीम आहे किंवा हा जो उपक्रम आहे तर हा कोविड-19 या आजारावरच्या पार्श्वभूमीवरती सुरू करण्यात आलेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, मानवी शरीराचे तापमान खालीलपैकी डॅश फॅरेनहाइट इतके असते. पहा या ठिकाणी काय आपल्याला फॅरेनहाइट विचारलं आहे. कधी कधी आपल्याला सेल्सिअसमध्ये विचारलं जातं, सेल्सिअसमध्ये सुद्धा विचारलं जातं. तर मानवी शरीराचं तापमान म्हणजे ह्युमन बॉडीचं जे टेम्परेचर आहे तर हे 98.6% किंवा 98.6 फॅरेनहाइट इतकं असतं. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वसंत ऋतूच्या आगमनापूर्वी कार्निवल हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? मित्रांनो आपल्याला राज्य लक्षात ठेवा, राज्य आणि त्या राज्यामध्ये साजरे केलेले जे सण आहेत यावरती नेहमी प्रश्न विचारण्यात येत असतात. त्या ठिकाणी हा एक प्रश्न आहे पहा, कार्निवल हा जो सण आहे हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर गोवा या राज्यामध्ये साजरा करतात पहा कार्निवल. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. जर आपल्याला सण आणि राज्य म्हणजे कोणत्या राज्यामध्ये कोणता सण साजरा केला जातो हे जर पूर्ण पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक देखील मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, श्रीहरिकोटाच्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून जुलै 2023 मध्ये खालीलपैकी कशाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले होते? या ठिकाणी आपल्याला डेट दिली आहे पहा, जुलै 2023 हा आपल्याला दिलेला आहे तारीख. तर कोणत्या ठिकाणाहून केला आहे? श्रीहरिकोटा. त्या ठिकाणी कोणतं केंद्र आहे? सतीश धवन अंतराळ केंद्र. 2023 जुलैमध्ये कशाचे यशस्वी प्रक्षेपण करण्यात आले होते? तर त्या ठिकाणाहून पर्याय क्रमांक 3, तर चंद्रयान 3 जे आहे, चंद्रयान 3 याचं जे प्रक्षेपण आहे हे करण्यात आलं होतं पहा जुलै 2023 ला सतीश धवन अंतराळ केंद्रावरून. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य ठरले आहे? दिव्यांग विभाग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तर महाराष्ट्र हे जे राज्य आहे तर हे राज्य असं ठरलेलं आहे की ज्या ठिकाणी दिव्यांग विभाग स्थापन करणारं देशातील आपल्या पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. पर्याय 2 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, हलाहल या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे किंवा हलाहल या शब्दाला समान अर्थाचा शब्द कोणता होईल? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 3, जो विष शब्द आहे किंवा हलाहल हा जो शब्द आहे याला समान असणारा शब्द आहे विष. पर्याय क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न आहे, मॅग्निफेरा इंडिया हे कोणत्या फळाचे वनस्पतीचे शास्त्रीय नाव आहे? मित्रांनो हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आपल्याला कधी कधी सरळ सरळ प्रश्न विचारला जातो, सायंटिफिक नेम आणि त्याचं ओरिजिनल नाव काय असतं, म्हणजे शास्त्रीय नाव आणि आपल्याला वैज्ञानिक नाव असे विचारण्यात येत असतात. तर मॅग्निफेरा इंडिया हे जे आहे हे कोणत्या फळाचं शास्त्रीय नाव आहे? तर ते आहे पहा पर्याय क्रमांक 2, आंबा या फळाचं मॅग्निफेरा इंडिया हे शास्त्रीय नाव आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, 2022 पासून कोणता दिवस राष्ट्रीय स्टार्टअप दिवस, नॅशनल स्टार्टअप डे म्हणून घोषित केला जाणार आहे? पहा, नॅशनल स्टार्टअप डे कोणत्या दिवशी घोषित करण्यात आला आहे किंवा कधीपासून तो घोषित केला जाईल? वर्ष आहे 2022 या वर्षापासून तो घोषित करण्यात आलेला आहे, पण कोणत्या दिवशी केला जाणार आहे? तर ती तारीख आहे पर्याय क्रमांक 3, 16 जानेवारी या दिवशी. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाने खरेदी केलेले डसॉल्ट राफेल विमान खालीलपैकी कोणत्या देशाचे आहेत? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, डेसॉल्ट राफेल विमान जे आहे हे भारताने खरेदी केलेले आहे तर भारतीय हवाई दलाने, तर ते कोणत्या देशाचे आहेत? उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 1, तर फ्रान्स या देशाचे आहेत. पहा, डॅसॉल्ट राफेल विमान कोणत्या देशाचे आहेत? फ्रान्स. नुकतेच भारताने ते विकत घेतलेले आहेत किंवा खरेदी केलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला MPSCच्या प्री एक्झाममध्ये या 3 वेळा या प्रश्नाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राजर्षी शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 4, जे मूकनायक वृत्तपत्र आहे, मूकनायक हे करण्यात आलं होतं. पहा, सुरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं होतं, पण शाहू महाराजांच्या आर्थिक मदतीने. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणाला भारतीय परराष्ट्र धोरणाचे जनक म्हणून ओळखले जाते? भारतीय परराष्ट्र धोरणाचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर पंडित नेहरू यांना म्हटलं जातं भारतीय परराष्ट्र धोरणाचे जनक. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1999 मध्ये पाकिस्तानने भारताच्या कोणत्या भागामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला होता, पण ती घुसखोरी यशस्वी देखील ठरली होती? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर कारगिल हा जो भाग आहे या भागामध्ये 1999 या वर्षी पाकिस्तानचे जे सैन्य आहेत त्यांनी घुसखोरी केली होती. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 22 प्रश्न जे आपल्याला पोलीस भरती 2024 ला विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट असणारे प्रश्न होते. आपल्याला या प्रश्नापैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या satyashodhak academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच मित्रांनो, आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF जर फ्रीमध्ये डाउनलोड करायची असेल तर satyashodhak academy या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्याला देखील जाऊन जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.